आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Sangamner तालुक्यातील तळेगाव दिघे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये तळेगाव गटातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका यांना तळेगाव गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्याकडून तसेच सामाजिक कार्यकर्त्या, अभ्यासू व्यक्तिमत्व, उच्च विद्या विभूषित सुमनताई महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तसेच राजश्रीताई बाबासाहेब कांदळकर यांच्या शुभहस्ते भाऊबीज सणाचं औचित्य साधत महिलांना साडीचोळी भेट देत दिवाळी गोड करण्यात आली आहे. सातत्याने अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविका ह्या लोकांच्या आरोग्य, अंगणवाडी मुलांचे संगोपनाचे कार्य व जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या छत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं या महिला भगिनींना भाऊबीज सणाच्या निमित्तानं साडी भेट देण्यात आली आहे. याबद्दल महिलांनी महेंद्र शेठ गोडगे पाटील, सुमनताई गोडगे यांचे आभार व्यक्त केले आहे. साडी वाटप कार्यक्रमाप्रसंगी तळेगावच्या सामाजिक कार्यकर्त्या राजश्रीताई कांदळकर, शेतकी संघाचे संचालक सचिन बुदिगे, चिंचोली गुरव गावचे सरपंच विलासांना सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते संपत दिघे, विलास मास्तर सोनवणे, स्वप्नील गोडगे, दत्तात्रय सुपेकर, भाऊसाहेब दिघे आदींसह अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका मोठ्या संख्येने हजर होत्या. याप्रसंगी बोलताना सुमनताई गोडगे म्हणाल्यात की, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने समाजासाठी काम करत राहणार आहोत. कारण निवडणुका येतात, निवडणुका जातात, कोणीतरी निवडून येणार आहे. त्यामुळे आपण खुर्ची असो किंवा नसो, सातत्याने जनतेसाठी काम करत राहणार असल्याचे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले. पुढे बोलताना त्या म्हणाल्यात की, निवडणूक लढवणे हा आमचा हेतू नाही, समाजकार्य करणे हेच आमचं कर्तव्य आहे.
इथे तर मी माझी बहिणीसोबत, महेंद्रची बहिणीचे कारणामुळे इथे आली आहे आणि इथे येण्याचा प्रश्न निवडणुकीचा अजिबात नाही. महेंद्र गोडगे 12 वर्षापासून छत्रपती प्रतिष्ठानसाठी, हे आरोग्य केंद्रासाठी, शिक्षणासाठी बाळासाहेब थोरातचे नेतृत्वामुळे ते सगळं केले आणि आता पण प्रयत्न करते. निवडणुकी येणार जाणार, कोणी ना कोणी निवडून येणार, पण ते आपले सारे बंधू बहिणी आहेत. आम्ही तर फक्त इथे आले, भाई दूजची भेट घेऊन आले. महेंद्र गोडगे नेहमी तुम्ही लोकांची आठवण घेतात, तर आम्ही पण म्हटले चला तिथे चला.
तर निवडणुकीचा अजिबात प्रश्न नाही आहे आणि अशी कोणतीही इच्छा पण आता तर नाही आहे की उभे राहायचे आहे, हो का? आणि फक्त तुम्ही लोकांचा प्रेम पाहिजे आणि तुम्ही एवढे प्रयत्न करतात, सारखे फिरतात, गटामुळे काय काय नाही करतात, ते सोपं नाही आहे. तर आम्हाला पण इथे येऊन अभिनंदन करायला पाहिजे ना, त्याच्यामुळे आले, आपली बहिणीमुळे आले हो.
आज काय कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे इथं?
साडी घेऊन आले इथे. ते किती काम करतात, महेंद्र बहिणी मानतो ना त्यांना, तर भाईबूज गिफ्ट छान आहे, मान आहे, मान आहे.
सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि मी पण बोलते भाईदूजची आणि दीपावलीची खूप खूप शुभेच्छा आणि महेंद्र गोडगे खूप खूप प्रेम तुम्ही लोकांना.
साहेबांनी जो कार्यक्रम घेतला पहिल्यांदाच त्यांना व सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर आणि गावातले जेवढे कर्मचारी आहेत त्यांना पहिल्यांदा मी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देते. महेंद्र गोडगे साहेबांनी आत्तापर्यंत सगळे काम चांगले व्यवस्थित केले आहे. इलेक्शन म्हणून नाही, पण ही भाऊबीज भेट म्हणून साहेबांनी त्यांच्याकडून गिफ्ट दिवाळीचं देत आहे. मी त्यांचे अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर यांच्यातर्फे मी धन्यवाद देते.
दीपावलीच्या प्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या सुमनताई महेंद्र पाटील गोडगे यांनी दिवाळीनिमित्त सर्व बहिणींना त्यांच्या दिवाळीनिमित्त साड्या भेट देणार आहेत. त्या महेंद्र शेठ गोडगे पाटील यांनी म्हणजे पूर्ण गावासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे.
या ठिकाणी महेंद्र गोडगे साहेब व सुमन गोडगे ताई यांनी जो दिवाळीनिमित्त भाऊबीज भेट ठेवले, त्यानिमित्त मी आज अंगणवाडी सेविका, आशा सेविका, मदतनीस यांच्यातर्फे त्यांचे खूप खूप आभार मानते आणि सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका यांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते.
दिवाळी पाडव्यानिमित्त आपल्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य महेंद्र गोडगे पाटील यांच्या वतीनं प्रत्येक वर्षी भाऊबीजेचा कार्यक्रम आपण घेत असतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी त्यांच्या सौभाग्यवती सुमनताई गोडगे यांच्या उपस्थितीत आपण या ठिकाणी आज हा भाऊबीजेनिमित्त सर्वच भगिनींना साड्या वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. त्या ठिकाणी सुमनताई उपस्थित आहेत, त्याचबरोबर आपल्या आदरणीय सौराष्ट्रीताई बाबासाहेब कांदरकर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चिंचोली गुरवचे सरपंच सन्मान्य विलास अण्णा सोनवणे या सर्वांच्या वतीने आपलं स्वागत करतो आणि सर्वांना दिवाळीच्या महेंद्र शेठ गोडगे पाटील मित्रमंडळाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
या वर्षीच्या दिवाळीच्या सर्व अंगणवाडी सेविका व सर्व भगिनींना मी दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो व सगळ्यांची दिवाळी आनंददायी जावो अशी महेंद्र शेठ गोडगे मित्रमंडळातर्फे प्रार्थना करतो.